नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गणेश आहे. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. ते एक आदर्श राजा होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.